पातुर्डा फाट्यावरून सावळी गावात जाणाऱ्या रस्त्याचे काम ठप्प, नागरिकांमध्ये संतापाचा सूर. संग्रामपूर तालुक्यातील सावळी पातुर्डा फाट्यावरून सावळी गावात जाणाऱ्या रस्त्याचे काम मागील नोव्हेंबर महिन्यापासून सुरू असून अद्यापही अपूर्ण अवस्थेतच होऊन आहे. ठेकेदाराच्या मनमानी व हलगर्जी कारभारामुळे रस्त्याचे काम पूर्णतः ठप्प झाले असून याचा फटका स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणावर बसत आहे. सदर रस्ता गावासाठी एकमेव दळणवळणाचा मार्ग असून सध्या अपूर्ण पुलाचे काम व पावसामुळे झालेला चिखल यामुळे रस्ता पूर्णतः अडथळाग्रस्त झाला आहे. नागरिकांना रुग्णालयात नेण्यासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. एखाद्या रुग्णाच्या जीविताला धोका निर्माण झाला तर यास जबाबदार कोण, असा सवाल संतप्त नागरिक विचारत आहेत. ठेकेदाराने शेतीमधून तात्पुरता पर्यायी रस्ता तयार केला होता, परंतु पावसामुळे तोही वापरात येण्यास असमर्थ ठरत आहे. चिखल, पाण्याचे लोट व वाहतुकीस अपुरी जागा यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनांना प्रवास करणे अशक्य झाले आहे. स्थानिक नागरिकांनी ठेकेदाराला फोन करून कामाबाबत विचारणा केली, तरीही त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली, अशी तक्रार नागरिकांकडून करण्यात येत आहे. यामुळे ग्रामस्थांचा रोष शिगेला पोहोचला आहे. संतप्त झालेल्या काही नागरिकांनी ठेकेदाराशी थेट संवाद साधून जबाबदारी निश्चित करण्याचा प्रयत्न केला. या संभाषणात ठेकेदाराकडून समाधानकारक उत्तर मिळाले नसल्याने संताप आणखी वाढला आहे. आता प्रशासन व कार्यकारी अभियंता बांधकाम विभागाने तातडीने लक्ष घालून काम पूर्ण करावे, अशी मागणीही होत आहे.
नमस्कार, मी किशोर दिलीप भिडे, सावळी तंटामुक्ती अध्यक्ष.
नाही ना, ते म्हणजे घुमच खूप आहे ना माईल लेकरू भारी.
आज गेल्या आठ महिन्यापासून सावळी या गावचा हा रस्ता ठेकेदार राजेश खुपसे हे ठेकेदार असून गावचा रस्त्याचं काम पूर्णतः निकृष्ट दर्जाचं आणि सध्या परिस्थिती असं आहे की गावात येण्या जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचा रस्ता अवेलेबल नाही आहे.
हो.
रस्त्याची परिस्थिती अशी आहे की समोरून त्या साईडनं गाडीमध्ये पेशंट आहे, पण ना हॉस्पिटलमध्ये नेत आहेत ना घरी जात आहेत. रस्ता पूर्ण बंद आहे. ठेकेदार यांना फोन केला असता ठेकेदार उडवाउडवीचे उत्तरे देतात आणि स्पष्ट सांगतात की तुमच्याकडून जे काय होत असेल तुम्ही ते करा, मी माझ्या पद्धतीनं माझं काम करतो, तुमच्या रस्त्याला वेळ लागला त्याला मी जबाबदार नाही आहे. पण आज जर समजा पेशंटचं काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण पकडायचं? सात महिन्यापासून रस्त्याचं काम पेंडिंग आहे.
कोणत्याच प्रकारचा फोन उचलत नाही. फोन उचलला तर उडवाउडवीची उत्तरं देऊन बिलकुल तुमच्याकडून जे होईल हेच उत्तर भेटते. मी अमुक माणसाचा माणूस आहे, अमुकचा माणूस आहे एवढंच बोलते आणि फोन काटून टाकते. म्हणजे वेळेवर कुठल्याच प्रकारची व्यवस्था नाही आहे. आज सावळीवासी पूर्ण पैदल आहेत, स्वतःच्या पूर्ण गाड्या असून आज पैदल जाण्याची परिस्थिती निर्माण केली आहे ठेकेदारनं. याला जाब विचारणार कोण? सर्व गाव गावकरी संतप्त आहेत. उद्या जर काही कमी जास्त झालं तर याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त ठेकेदार राहणार.